पाथर्डी तालुक्यातील तिसगावमध्ये स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत स्वच्छता अभियान राबविण्यात आलंय. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनानिमित्त वृद्धेश्वर चौक, मुख्य बाजारपेठ, बाजारतळ परिसरात, रस्ते चौक परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे. या स्वच्छता अभियानामध्ये अक्षय साळवे, दिनेश ससाने, नितीन खंडागळे, सुनील लवांडे, प्रसाद देशमुख, नितीन लवांडे, सतीश साळवे, अंतोन शिंदे, प्रदीप ससाने, अमोल वाबळे, राजू तांबोळी, नवनाथ लोखंडे, इरफान शेख, नजीर शेख, हाजी इस्माईल शेख, सचिन खंडागळे, रफिक शेख, अस्लम शेख, बाळासाहेब शेख, खुर्शीद शेख, साहिल शेख, जईद शेख यांच्यासह ग्रामपंचायतच्या महिला स्वच्छता कर्मचारी पुष्पा ससाने, सुनीता शिंदे, ताराबाई शिंदे, सुनीता साबळे, मैनाबाई नवगिरे, लता पाथरे, विजय ससाने, जुबेर शेख आदी ग्रामस्थांनी स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला होता.
आज आपल्या तिसगाव ऐतिहासिक नगरीमध्ये लोकशाहीचा उत्सव भारतीय स्वातंत्र्य दिन च्या 15 ऑगस्ट येणाऱ्या शुक्रवारी संपूर्ण भारतभर साजरा होत आहे. या ठिकाणी 15 ऑगस्ट निमित्त आपण समस्त तिसगावकरांनी मिळून 13 आणि 14 ऑगस्ट म्हणजे आज आणि उद्या बुधवार आणि गुरुवार रोजी या ठिकाणी स्वच्छता अभियान मोहीम जी राबवण्यात आलेली आहे. या स्वच्छता मोहिमेला आज सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात झाली. बस स्थानक ते वृद्धेश्वर हायस्कूल चौकापर्यंत ग्रामपंचायतच्या महिला भगिनी स्वच्छता कर्मचारी असतील, इतर घंटागाडीचे जे आपले कर्मचारी असतील, स्वच्छता कर्मचारी असतील आणि आमचे काही सहकारी स्वयंसेवी ग्रामस्थ मित्र या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी स्वतः ही सेवा केलेली आहे. स्वयंसेवानी त्यांनी पूर्ण गावाचं जे स्वच्छता अभियानाची जी मोहीम हाती घेतलेली आहे त्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. आज आम्ही आता थोड्या वेळापूर्वी वृद्धेश्वर हायस्कूल चौकामध्ये जे विद्यालयात जाणारा मार्ग आहे, रस्ता आहे, त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली. अशीच उद्या जे बाजार आहे गुरुवार आठवडे बाजार तिसगावचा, या ठिकाणी बाजार झाल्याच्या नंतर जे विक्रेत्याकडून जी घाण करण्यात येईल किंवा इतर पाला पाचोळा भाजीपाला वगैरे जो टाकण्यात येतो तो देखील उद्या संध्याकाळी 5 वाजता या ग्राम स्वच्छतेची मोहीम जी आहे ती यशस्वीपणे पार पाडण्यात येणार आहे. म्हणून आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थ या ठिकाणी लोकशाहीचा उत्सव म्हणून 15 ऑगस्ट निमित्त या ठिकाणी ग्राम स्वच्छता अभियान त्यांनी राबवलं, त्याबद्दल मी समस्त ग्रामस्थांचे पुनश्च एकदा जे आहे या ठिकाणी ते सक्रिय झाले, सहभागी झाले. या ठिकाणी स्वच्छता मोहीम त्यांनी राबवली. या ठिकाणी पुनश्च एकदा त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करण्यात आणि पुनश्च एकदा तमाम भारतवासियांना, तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना, तमाम समाजवासियांना, तमाम भारतवासियांना 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात.
दिन 15 ऑगस्टच्या निमित्तानं तिसगाववासियाकडून ग्राम स्वच्छता अभियानाची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आमच्या ग्रामपंचायतच्या माता भगिनी, सफाई कर्मचारी, महिला या नेहमीच तिसगाव स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांना एक हातभार म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. आज या मोहिमेचा पहिला दिवस होता. या ठिकाणी जसं जसं तिसगाववासियांना माहिती झालं की अशा प्रकारची एक मोहीम सुरू झाली, तर यामध्ये सहभाग वाढत आहे. आणखी 3 दिवस ही मोहीम, स्वच्छता मोहीम चालणार आहे. त्यामध्ये आणखी उत्स्फूर्तपणे तरुण मंडळी सहभागी होत आहेत, प्रयत्न करतायत, सगळे येत आहेत. आणि आपल्याला संत गाडगे महाराज असतील, संत तुकडोजी महाराज असतील, यांनी ग्राम स्वच्छतेचा जो मंत्र दिलेला आहे, प्रत्येकाने आपला परिसर स्वतः स्वच्छ ठेवला पाहिजे. त्याच्यातून स्वच्छतेकडून समृद्धीकडे जाण्याचा हा प्रयत्न आहे आणि याला तिसगावकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, news today 24, Pathardi, Ahilyanagar.